होती तीही पाहूयात. तर साताऱ्याच्या jawali तालुक्यातील humgaon हे शशिकांत शिंदेंचं मूळ गाव. माथाडी कामगार ते माथाडी नेता असा त्यांचा प्रवास राहिलाय. APMC मुळे satara ते navi mumbai त्यांचा प्रभाव आहे. sharad pawar यांच्या संपर्कात आले आणि विश्वास पात्र बनले. 1999 साली jawali मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार म्हणून ते निवडून आले. पुढे 2004 साली देखील जावळीतून विजयी झाले. 2009 साली koregaon विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढली. दोन वेळच्या आमदार शालिनीताईंना हरवून ते आमदार बनले. 2009 साली koregaon विधानसभा मतदारसंघातून लढले आणि 2014 साली koregaon मधून पुन्हा विजयी झाले. आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्रिपदाची देखील त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. 2019 मध्ये शिवसेनेच्या महेश शिंदे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. मग 2020 साली विधान परिषदेवर त्यांना संधी मिळाली आणि 2024 चे लोकसभा उदयनराजेंविरोधात लढले, मात्र ते पराभूत झाले. 2024च्या विधानसभा निवडणुकीत देखील ते पराभूत झाले. कठीण काळात प्रदेशाध्यक्षपदी त्यांची आता नेमणूक होण्याची शक्यता आहे.